सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कामगार हक्क, सामाजिक न्याय आणि संघटक क्षेत्रात कार्य करणाऱ्या रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि ज्येष्ठ कामगार नेते रामबाबा पठारे यांना महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार नुकताच प्रदान करण्यात आलेला आहे. Mumbai त झालेल्या भव्य समारंभात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, मंत्री संजय राठोड आणि मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते हा पुरस्कार रामबाबा पठारे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. या गौरवाच्या निमित्तानं रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या कामगार युनियनच्या वतीने नाशिक रोड मालधक्का येथे आज सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी रामबाबा पठारे यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित कामगार आणि नागरिकांना लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नाशिक जिल्हा आणि शहरात माथाडी कामगार, औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामगार तसेच असंघटित कामगारांच्या हक्कासाठी झटणारे रामबाबा पठारे हे उत्तर महाराष्ट्रातील कामगार नेते म्हणून ओळखले जातात. कोरोना महामारीच्या काळात अनेक कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेलं कार्य उल्लेखनीय ठरलेलं आहे. त्यांच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील कार्यामुळे शासनाच्या समाजभूषण सारख्या प्रतिष्ठेच्या पुरस्कारासाठी त्यांची निवड झाली असल्याचे प्रतिपादन यावेळी प्रकाश लोंढे आणि भारत अण्णा निकम यांनी केले.
रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे जिल्हा संपर्क प्रमुख, कामगार नेते, आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे प्रमुख संयोजक आमचे नेते आदरणीय रामबाबाजी पठारे यांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठेचा महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने नुकतंच सन्मानित केलं गेलं आणि त्यांच्या सन्मानार्थ खऱ्या अर्थानं एका भव्य सत्काराचं आयोजन रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन कामगार युनियन, माथाडी कामगार युनियन, सिटू कामगार युनियन आणि Republican Party of India Nashik road शहर तसा नाशिक जिल्हा आणि दिवंगत पॅन्थर आदरणीय सुनील भाऊ फ्रेंड सर्कलच्या वतीनं आज त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. आणि आर पी आयचे बुलंद तोप, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे नेते आणि जिल्हा प्रमुख आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या शुभ हस्ते आदरणीय कामगार नेते रामबाबा पठारे यांचा सन्मान आणि यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला.
रामबाबा पठारे रिपब्लिकन फेडरेशन आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे सर्वांचं आम्ही जे कुटुंब प्रमुख आहेत ते राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब आहेत. रिपब्लिकन पक्ष ज्या पद्धतीने कामकाज करतोय त्याची एक झलक म्हणजे रामबाबा पठारे. कारण आम्ही जे कष्ट करतो, जे काम करतो ना, आम्हाला असं वाटतं की आम्ही निस्वार्थीपणे काम करतो, प्रामाणिक काम करतो. जे येईल ते आमच्या स्वतःच्या कुटुंबाचा सत्यानाश झाला तरी चालेल, परिवाराकडे लक्ष देत नाही. आणि परिवाराकडे लक्ष न देता आम्ही जेव्हा वंचित, पीडित, गोरगरीब जनतेसाठी लढत असतो, त्यांच्या यातना जाणून घेतो, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतो, त्यासाठी जे शक्य असेल ते तन मन धनासहित सामदाम दंड भेदून लोकशाही मार्गाने आम्ही काम करत असतो. आणि त्याचीच दखल घेऊन तब्बल पंचवीस वर्ष हा योद्धा लढत असताना त्याला आज राज्य शासनाच्या वतीनं, महाराष्ट्र मंत्री मंत्रिमंडळाच्या वतीनं विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा समाज भूषण पुरस्कार मिळाला. म्हणून मी उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीनं रामबाबा पठारे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
दरम्यान यावेळी समाजभूषण रामबाबा पठारे यांनी सर्वांप्रती ऋण व्यक्त केले. सर्वांनी दिलेलं प्रेम आणि दाखवलेला विश्वास यापुढेही कायम राहील असं यावेळी रामबाबा पठारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पण पेपरला आलेल्या बातम्या याचा कात्रणाचा मी घरामध्ये काढून ठेवला होता साठा. पेपरला आलेल्या बातम्या याचा मी घरामध्ये करून ठेवला होता साठा. मी जर आरपीआयत नसतो तर कधी झालो नसतो मोठा. आठवले साहेबाची पुण्याई, आठवले साहेबाची पुण्याई माझ्या खिशामध्ये नेहमीच राहते नोटा. आठवले साहेबाची पुण्याई माझ्यासाठी माझ्या खिशामध्ये नेहमीच असते नोट्या. मी तर एक आहे दगड गोटा, पण मला आरपीआयनेच केला मोठा. मी तर एक दगड गोटा, मला आरपीआयनेच केला मोठा. आणि खऱ्या अर्थाने समाजभूषण होईल की नाही होईल तर नंतरचा भाग, पण माझी ज्यांनी फाईल बनवली ते आमचे विशालजी, माझा भाचा आहे, त्यांनी बनवली. आणि दोन मार्चचा जर कदाचित कार्यक्रम झाला नसता तर कदाचित मला हा पुरस्कारही मिळाला नसता.
या कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्र प्रमुख आणि आरपीआयचे जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, शिवनारायण सोमानी, युवा जिल्हा प्रमुख अमोल पगारे, आरपीआय नाशिक जिल्हा उपाध्यक्ष भारत अण्णा निकम, समीर शेख, शेखर भालेराव, प्रितेश सोमानी, कुंदन महापात्रा, राजू मोकळ, संतोष वाघ, दीपक वाघ, लक्ष्मण वाल्मिकी, विशाल साळवे, नाना चंद्रमोरे, गणेश काळे, कैलास भालेराव, महेंद्र अहिरे, सुनील चंद्रमोरे, रवी जगताप, सागर शार्दूल, किरण काळे यांच्यासह मोठ्या संख्येनं माथाडी कामगार आणि नागरिक उपस्थित होते.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.